Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
साक्री पोलीस स्टेशन तर्फे म्हसदी ग्रामस्थांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आपली सुरक्षितता हीच आमची खरी दिवाळी. सावधान सावधान, चोरांपासून सावधान. दिवाळीच्या सुट्टीत बाहेरगावी जाताना घरात मौल्यवान दागिने अथवा रोख रक्कम ठेवू नये. बाहेरगावी जाताना शेजाऱ्यांना सांगून जावे. मौल्यवान वस्तू बँकेच्या लॉकरमध्ये व रोकड बँकेत जमा करावी. शक्य झाल्यास घरासमोर अथवा लोकसहभागातून कॉलनीमध्ये मुख्य रस्ता अथवा चौकात सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत, जेणेकरून चोरीस आळा बसेल अथवा उघडकीस येतील. मोटरसायकल लोखंडी साखळीने झाडाला अथवा खांबाला लॉक करून ठेवणे, जेणेकरून चोरीस जाणार नाही. रात्रीच्या वेळी घराच्या व्हरांड्यात अथवा पोर्चमध्ये इलेक्ट्रिक लाईट चालू स्थितीत ठेवावा. बँकेतून पैसे काढताना वयस्कर व्यक्तींना एकटे पाठवू नये, तसेच अनोळखी व्यक्तीजवळ पैसे मोजण्यास देऊ नये अथवा एटीएम कार्डचा वापर करू देऊ नये. प्रवासात अथवा बाजारात जाताना मोबाईल, पैशाचे पाकिट, पर्स लक्षपूर्वक सांभाळावे. पूजेकरिता काढलेले सोने व दागिने, पैसे सुरक्षित ठेवावे. अनोळखी व्यक्ती, फेरीवाले, सेल्समन यांना घरात प्रवेश देऊ नये. एखादी व्यक्ती संशयास्पद वाटल्यास तात्काळ पोलिसांना कळवावे. साक्री पोलीस स्टेशन शून्य पंचवीस अडुसष्ट दोन बेचाळीस तीनशे तेहतीस या नंबरवर संपर्क साधावा. डायल करा एकशे बारा. पोलीस निरीक्षक श्री दीपक वळवी साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक विकास शेवाळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, police constable Sushil Kumar Suryavanshi, police Patil Pramod Nikam. Vande Maharashtra TV media मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.